जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिवृष्टी अनुदान वाटपाची यादी, याचबरोबर अनुदानाच्या वाटपातील घोळ याच्या संदर्भातील काही महत्त्वाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वरिष्ठ लेवलची एक बैठक पार पडलेली होती, ज्या बैठकीमध्ये सर्व जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील किंवा तहसील स्तरावरती लाभार्थ्यांचं जे अनुदान वाटप बाकी आहे अशा लाभार्थ्यांच्या अनुदान वाटपासाठी स्पष्ट निर्देश देण्यात आलेले होते. या अनुदान वाटपाच्या जी काही वितरणाची जी प्रक्रिया आहे याला गती देण्याचे निर्देश या बैठकीच्या माध्यमातून देण्यात आले होते. सोबतच ज्या ज्या भागातील अनुदानाचं वाटप होत आहे अशा वाटप होत असलेल्या पात्र असलेल्या लाभार्थ्यांच्या याद्या या संकेतस्थळावरती प्रकाशित करण्याच्या संदर्भातील, याचबरोबर ज्या लाभार्थ्यांची KYC बाकी आहे अशा लाभार्थ्यांच्या याद्या देखील प्रकाशित करण्याच्या संदर्भातील निर्देश या बैठकीच्या माध्यमातून देण्यात आलेले होते. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर अतिवृष्टी अनुदानाचं वाटप होत असताना लाभार्थ्यांना याद्या पाहायला न मिळाल्यामुळे कोण लाभार्थी याच्यामध्ये पात्र आहेत किंवा लाभार्थ्याचं अनुदान दुसऱ्याकडे गेले किंवा मला मिळालंच नाही, ही जी काही माहिती आहे ही लाभार्थ्यांना फक्त यादी पाहिल्यानंतरच होते. दोन हजार बावीस पर्यंत या याद्या ऑनलाईन पद्धतीने प्रकाशित केल्या जात होत्या, लाभार्थ्यांना त्या पाहता येत होत्या आणि त्याच्यामुळे साहजिकच याच्यामध्ये काही जर समजा तक्रारी असतील तर त्या तक्रारी देखील पुढे येत होत्या. परंतु गेल्या तीन ते चार वर्षापासून या याद्या प्रकाशित करणं जवळजवळ बंद करण्यात आले आणि याच्यामुळेच या याद्या पुन्हा एकदा प्रकाशित कराव्यात अशा प्रकारे सांगण्यात आलेलं होतं. प्रत्येक मदत वितरणाचा जी आर ज्यावेळेस निर्गमित केला जातो त्या जी आर मध्ये सुद्धा स्पष्ट निर्देश देण्यात आलेले असतात की या निधीचं वितरण झाल्यानंतर पात्र लाभार्थ्यांच्या याद्या या जिल्हा संकेतस्थळावरती प्रकाशित करण्यात याव्यात, परंतु अशा याद्या अद्यापपर्यंत प्रकाशित करण्यात आलेल्या नव्हत्या किंवा येतही नव्हत्या. मित्रांनो, एकंदरीत एकवीस नोव्हेंबरची बैठक झाल्यानंतर राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत आणि या पार्श्वभूमीवरती जे काही महत्त्वाचे असे अधिकारी आहेत ज्यांची या अनुदान वितरणावरती पूर्णपणे देखरेख असते, त्यांच्या खाली हे अनुदानाचं वितरण होतं, ते अधिकारीच याच्यामध्ये बिझी झाले. आता पुन्हा एकदा या निवडणुकाची आचारसंहिता एकवीस डिसेंबर पर्यंत पुढे ढकलली आहे. आणखीन काही निवडणुकीचा कार्यक्रम पुढे आयोजित आहे आणि या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती आता अधिकारी आज फ्री होत आहेत, परंतु आता त्या वितरणाची प्रक्रिया पुन्हा सुरू होते की पुन्हा आणखीन आचारसंहिता संपेपर्यंत किंवा एकंदरीत सुरू होणारं हिवाळी अधिवेशन सुरू होण्यापर्यंत वाट पाहिली जाते पाहण्यासारखं आहे. बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये अद्यापपर्यंत पन्नास टक्केपर्यंत अनुदानाचं वितरण बाकी. सोलापूर सारख्या मोठ्या अनुदान वितरणाचे जिल्हे सुद्धा अद्याप सुद्धा अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. बाकी इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा तीस टक्के, चाळीस टक्के, वीस टक्के अशा प्रमाणामध्ये शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत.
अशा प्रकारे हा अनुदान वाटपाचा सध्या घोळ सुरू आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त या याद्या प्रकाशित करण्यात सांगण्यात आल्यानंतर आपण यापूर्वी एक अपडेट घेतलं होतं की बुलढाणा जिल्ह्याची जी काही KYC प्रलंबित असलेली यादी आहे ही यादी प्रकाशित करण्यात आलेली होती, ज्याच्यामध्ये जे काही शेतकरी या अनुदानाच्या वितरणाच्या प्रतीक्षेत आहेत की ज्यांची ई KYC झालेली नाही, अशा ई KYC बाकी असलेल्या शेतकऱ्यांची दोन याद्या प्रकाशित करण्यात आलेल्या होत्या, ज्या ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रकाशित करण्यात आलेल्या होत्या. याच्यामध्ये शेतकऱ्यांची ज्यांची KYC बाकी आहे त्यांची याच्यामध्ये यादी देण्यात आलेली होती. याच्यानंतर दुसरं एक अपडेट आपण पाहिलं होतं की यवतमाळ जिल्ह्याची ज्या शेतकऱ्यांची KYC वगैरे बाकी आहे अशा शेतकऱ्यांची तालुका निहाय यादी ही एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित करण्यात आलेली होती, ज्याच्यामध्ये सर्व सोळाच्या सोळा तालुक्यामधील याद्या प्रकाशित करण्यात आलेल्या होत्या. आणि आता याच्यामध्ये नवीन एक यादी आलेली आहे ती म्हणजे जळगावची. आता जळगाव जिल्ह्यामध्ये जे काही पात्र झालेले लाभार्थी आहेत, ज्यांचं अनुदान वितरण झालेलं आहे, अशा लाभार्थ्याची धरणगावची यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे चोवीस नोव्हेंबर रोजी, ज्याच्यामध्ये त्या तालुक्यामध्ये अनुदान वितरण झालेले जे शेतकरी असतील त्या शेतकऱ्याचे क्षेत्रानुसार किती अनुदान वितरण झालेलं आहे याची माहिती प्रकाशित करण्यात आलेली आहे. अशाच प्रकारे सर्व तालुक्याची, सर्व जिल्ह्याची शेतकऱ्यांची यादी प्रकाशित करण्यात यावी अशा प्रकारचे निर्देश आहेत. आता याच्यावरती आरटीआय देखील टाकण्यात आलेले आहेत की अद्यापर्यंत याद्या का प्रकाशित करण्यात आल्या नाही, याद्या प्रकाशित करण्यात येतील का, किंवा किती शेतकऱ्यांना हे अनुदान दिलेले वगैरे वगैरे. आता त्याच्या संदर्भातील काही अपडेट येतील आणि या याद्या देखील जर अशाच प्रकाशित करण्यात आल्या तर शेतकऱ्यांना वस्तुस्थिती किंवा सत्य परिस्थिती कळेल की कुणाला किती अनुदान आलंय. आपल्या नावावर जर अनुदान वितरण दाखवत असेल तर आपल्याला अनुदान आलेलं नसेल तर त्याच्यातील घोळ सुद्धा समोर येईल. ज्याप्रमाणे जालना किंवा बीडमध्ये सध्या अतिवृष्टी अनुदानामध्ये घोटाळा झाल्याच्या चर्चा समोर येत आहेत. ओके, धन्यवाद.